मोठी राजकीय उलथापालथ, पृथ्वीराज चव्हाण अंतरवालीत, मनोज जरांगेंशी चर्चा. राज्यात एकीकडे महिलांवरील अत्याचाराच्या घटनांवरून राजकारण तापलेलं असताना दुसरीकडे विधानसभा निवडणुकांचे वेधही सर्वच राजकीय पक्षांना लागलेले आहेत आणि त्यासाठी रणनीती आखायला आणि विधानसभा मतदारसंघाची चाचपणी करायला सुरुवात देखील झाली आहे. अनेक पक्षांच्या नेत्यांचे राजकीय दौरे आणि गाठीभेटी व्हायला सुरुवात झालेली पाहायला मिळते आणि त्यातच लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मोठा फटका महायुतीला बसलेला असून महाविकास आघाडीला फायदा झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे जरांगे यांच्या भेटीसाठी नेते मंडळींची रांग असल्याचं दिसून येते. आता राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली यावरून तर्कवितर्क सुरू आहेत. मनोज जरांगे यांनी विधानसभा निवडणुकांसाठी रणनीती आखायला सुरुवात केली असून विधानसभेत उमेदवारच उभा करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय आणि विशेष म्हणजे 29 ऑगस्ट रोजी ते या संदर्भातील निर्णय जाहीर करणार होते. मात्र विधानसभा निवडणुका लढवण्यासंदर्भातील घोषणेची तारीख पुढे ढकललेली आहे आणि त्यामुळे जरांगे खरंच निवडणूक लढवणार आहेत की गत निवडणुकांप्रमाणे कोणाला तरी पाडा म्हणून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. त्यातच आज पृथ्वीराज चव्हाण यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली आणि या भेटीत मराठा आरक्षण आणि विधानसभा निवडणुका यांच्या अनुषंगाने चर्चा झाल्याची माहिती आहे. पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तसेच मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनीही त्यांच्या कार्यकाळात काम केल्यामुळे या भेटीत आरक्षणावर चर्चा झाल्याचं समजते. मात्र निवडणुकांपूर्वी किंवा मनोज जरांगे यांच्या निवडणूक लढवण्याच्या घोषणेपूर्वी चव्हाण यांनी जरांगेंची भेट घेतल्यानं राजकीय उलथापालथ तर होणार नाही ना, याची सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे.
बऱ्याच दिवसानंतर जरांगे पाटील यांची भेट घेण्याची इच्छा होती. आज तो योग आला. ती सदिच्छा भेट होती. त्यांची तब्येत विचारण्याचा करता आम्ही सगळे इथं आलो होतो. काही दिवसापूर्वी ते पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असताना सातारला त्यांना त्रास झाला होता. त्यावेळेला मी कराडला असताना भेटायला जाणार होतो, पण ते लवकर निघून गेले. त्यावेळेला मी औरंगाबादला जेव्हा येईन तेव्हा निश्चितच ती सदिच्छा भेट घ्यायला येईन असं मी सांगितलं होतं. आज तो योग आला. मराठा समाजाकरता त्यांनी प्रचंड मोठं स्वाभिमानी आंदोलन उभं केलेलं आहे. त्याची आधुनिक इतिहासात त्याची तोड नाही आहे.
मी या निमित्तानं त्यांना सदिच्छा दिल्या, त्यांची तब्येतीची काळजी घेण्याबद्दल विनंती केली आणि बाकी त्यांचा जो काही निर्णय घेतील ते तुम्हाला ते सांगतील.
सर, मला काय सांगाल, तुम्ही मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा मराठा समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं होतं.
आता ही वस्तुस्थिती आहे की 1902 साली शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये पहिल्यांदा मराठा समाजाला मागासवर्गामध्ये 50% आरक्षण दिलं होतं. त्यावेळेपासून मराठ्यांची सुप्त इच्छा आहे. आज मंडल आयोग असेल किंवा काका कालेलकर आयोग असेल, त्यांनी महाराष्ट्रामधल्या मराठ्यांना मागास समजण्यामध्ये विरोध केला. परंतु आज कर्नाटकमध्ये मराठा समाज हा OBCमध्ये धरला जातो, मध्य प्रदेशमध्ये मराठा समाज OBC धरला जातो, पण महाराष्ट्रात ते होत नाही. त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारे आम्ही आरक्षण द्यायचा प्रयत्न केला. सुरुवातीला लोकांचं मत होतं की तुमचे एवढे मुख्यमंत्री आहेत, एवढे कारखानदार आहेत, तुम्हाला कशाला पाहिजे. पण जेव्हा भूमिहीन शेतमजूर असेल किंवा अल्पभूधारक शेतकरी असेल त्याची परिस्थिती पाहिली, आज शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे शिक्षण घेणं अशक्य झालेलं आहे आणि त्यामुळं मग एक लोकांना एक आशेचा किरण वाटतो की बाबा आपण सरकारी नोकरीमध्ये जर आरक्षण आपल्याला मिळालं तर आपल्याला सरकारी नोकरी मिळेल. पण तो महत्त्वाचा निर्णय सरकारला घ्यावा लागेल आणि हा सगळा विचार करून मी मुख्यमंत्री असताना 2010 ते 14च्या कालखंडामध्ये आम्ही जी तांत्रिक अडचण होती त्या अडचणीवर मार्ग काढून आम्ही जुलै 2014मध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं होतं. कायद्यामध्ये तरतूद आहे की जो राज्यातला मागासवर्गीय आयोग आहे त्या आयोगानं मोजणी केली पाहिजे आणि वस्तुस्थिती शोधली पाहिजे. पण आम्ही जेव्हा तात्कालीन मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती बापट यांना विनंती केली की आपण ही संख्यात्मक माहिती घ्या आणि सरकारी नोकऱ्यामध्ये शिक्षणामध्ये मराठा समाजाची काय परिस्थिती आहे, तेव्हा त्यांनी ते करायला नकार दिला. म्हणजे मराठ्यांना काही आरक्षणाची गरज नाही. तर आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही फक्त संख्यात्मक माहिती घ्या, डेटा गोळा करा, आरक्षण द्यायचं का नाही मंत्रिमंडळाचा निर्णय तो घेईल निर्णय. त्यांनी ते न केल्यामुळं मग आम्ही मंत्रिमंडळाची एक उपसमिती नेमली, त्यांनी वर्षभर अभ्यास करून माहिती दिली. माहिती बरोबर आहे, खोटी नाही आहे. आणि त्या माहितीच्या आधारावर आम्ही जुलै 2014मध्ये अध्यादेश काढून आरक्षण दिलं होतं. त्यामुळे मला वाटलं ती योग्य भूमिका होती. आता ते आमचं लगेच सरकार गेलं, पण देवेंद्र सरकारच्या फडणवीसांचं सरकार आलं, त्यांनी ते काही टिकवलं नाही, म्हणून तो लढा चालू आहे. पण मला एक समाधान आहे की या लढ्याला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदा जर कोणी वाचा फोडली असेल तर ते आमच्या आघाडी सरकारने फोडली. पवारसाहेब होते, बरेच मंडळी होते, आत्ता जे मंत्री तिकडे जाऊन बसले ते पण होते. आम्ही सर्वांनी मिळून तो निर्णय घेतला आणि मुस्लिम धर्मीयांना नव्हे तर मुस्लिम समाजातल्या मागासवर्गीयांना शोधून काढून त्यांना 5% आरक्षण दिलं. मला जे मी त्यावेळेला केलं त्याचं मला समाधान आहे. त्यानंतर परिस्थिती चिघळलेली आहे, समाजाला फसवलं गेलं अशी माझी मानसिकता आहे. 2018चा जो कायदा झाला तो अधिकार नसताना devendrafadnavis मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यांना अधिकार नसताना तो कायदा केला, तो सुप्रीम कोर्टात रद्द झाला. त्यामुळे आता हे आंदोलनाचा मार्ग आहे. जरांगे पाटलांनी प्रचंड मोठं आंदोलन, ऐतिहासिक आंदोलन उभं केलेलं आहे आणि ते सेल्फलेस आंदोलन आहे. स्वतःच्या हिताकरता, स्वार्थाकरता कुठं काही पद मिळावं, काही बोर्ड मिळावं, कमिटी मिळावी, आमदार खासदार म्हणून नव्हे, म्हणून लोक इतक्या मोठ्या संख्येने त्याच्या मागे उभे आहेत.
Bureau report, SBN Marathi, Jalna.